श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आज आपण श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथाच्या चौथ्या अध्यायाला सुरुवात करत आहोत. मागील अध्यायात आपण पाहिले की स्वामी केवळ भक्तीमुळे चोळाप्पाच्या घरी कसे आले. आजच्या या चौथ्या अध्यायात स्वामी त्यांच्या भक्तांसाठी कल्पवृक्षाप्रमाणे कसे आहेत, तसेच स्वामींची निंदा करणाऱ्या दोन संन्याशांना स्वामींनी त्यांच्या एका चमत्काराने काय शिक्षा दिली हे आपण पाहणार आहोत. हा अध्याय आपल्याला निंदेचे परिणाम काय असतात हे शिकवतो. पूर्ण श्रद्धेने ऐका. श्लोक. श्री गणेशाय नमः. मुखे कीर्तन करावे अथवा श्रवणी ऐकावे, षोडशोपचारे पूजावे, स्वामीचरण भक्तीने एक. नलगे करणे तीर्थाटन, योगाभ्यास होम हवन, सांडोन्या अवघा क्षीण नामस्मरण करावे. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता, स्वामी चरित्र गात ऐकता पुनरावृत्ती चुकेल तीन. अर्थ, मुखातून स्वामींचे कीर्तन करावे किंवा कानाने श्रवण करावे अथवा भक्तीने षोडशोपचार पूजा करावी. यासाठी तीर्थाटन, योगाभ्यास किंवा होमहवन करण्याची गरज नाही. फक्त सर्व क्षीण सोडून नामस्मरण करावे. स्वामी नामाचा जप केल्याने चारीही पुरुषार्थ म्हणजेच धर्म, अर्थ, काम, मोक्ष प्राप्त होतात आणि त्यांचे चरित्र ऐकल्यास पुनर्जन्म म्हणजे पुनरावृत्ती टळतो.
श्लोक. गताध्यायाचे अंती अक्कलकोटे आले यती, नृपराया दर्शन देती, स्वेच्छेने राहती तया पुरीचार. चोळाप्पाचा दृढ भाव, घरी राहिले स्वामी राव, हे तयाचे पूर्वसुकृत, नित्यसेवा घडे त्याते पाच. जे केवळ वैकुंठवासी, अष्टसिद्धी ज्यांच्या दासी, नवनिधी तत्पर सेवेसी, ते धरिती मानवरूप. अर्थ, मागील अध्यायात स्वामी अक्कलकोटात आले आणि त्यांनी राजाला दर्शन दिले. चोळाप्पाचा दृढ धाव पाहून स्वामी त्याच्या घरी राहिले. हे त्याचे पूर्वसुकृत होते, ज्यामुळे त्याला नित्य सेवा घडली. जे स्वामी केवळ वैकुंठवासी आहेत, अष्टसिद्धी आणि नवनिधी ज्यांच्या सेवेत तत्पर आहेत, त्यांनी मानवी रूप धारण केले आहे. श्लोक. चोळाप्पा केवळ निर्धन, परी स्वामी कृपा होता पूर्ण, लक्ष्मी होऊनिया आपण सहज आली तया घरी साथ. कैसी आहे तयाची भक्ती, नित्य पाहती परीक्षा यती, नाना प्रकारे त्रास देती, परी तो कधी न कंटाळे आठ. स्वामी नाना खेळ खेळती, विचित्र लीला दाखविती, नगरवासीन जनांची भक्ती दिवसेंदिवस दृढ जडली दहा. अर्थ, चोळाप्पा हा तसा गरीब होता, पण स्वामींची कृपा झाल्यावर लक्ष्मी स्वतः त्याच्या घरी आली. स्वामी चोळाप्पाच्या भक्तीची नित्य परीक्षा घेत असत, अनेक प्रकारे त्याला त्रास देत, पण तो कधी कंटाळला नाही. स्वामी अनेक विचित्र लीला करत, ज्यामुळे नगरवासियांची भक्ती दिवसेंदिवस दृढ होऊ लागली.
श्लोक. सर्वांशी कल्पद्रुमासी समान, होऊनी कामना करीती पूर्ण, भक्त काजास्तव अवतीर्ण, मानवरूपे जाहले 14. जे का निंदक कुटील, तया शास्ते केवळ, नास्तिकाप्रती तात्काळ, योग्य शासन करिता ती 16. अर्थ, स्वामी कल्पवृक्षाप्रमाणे आहेत, जे भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. भक्तांची कामे करण्यासाठीच त्यांनी मानवी रूपात अवतार घेतला आहे. परंतु जे निंदक आणि वाईट प्रवृत्तीचे आहेत, त्यांना स्वामी तात्काळ योग्य शिक्षा देतात.
श्लोक. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी, हासोनी म्हणती जनांसी, ढोंगियाच्या नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी, जो नाना भोग भोगी, साधू लक्षणे याचे अंगी, कोणते हो वसतसे. अर्थ, अशावेळी दोन संन्यासी अक्कलकोटात आले आणि लोकांना हसून म्हणाले, तुम्ही या ढोंग्याच्या नादी लागला आहात, हा साधू नाही, कारण हा अनेक भोग भोगतो. अशा प्रकारे त्यांनी स्वामींची निंदा केली. स्वामींनी त्यांच्या मनात काय आहे ते ओळखले. जेव्हा ते संन्यासी दर्शनासाठी आले तेव्हा एक नवल घडले. श्लोक. पहावया आले लक्षण, समर्थ समजले ती खूण, ज्या घरी बैसले तेथून उठोनिया चालिले. अर्थ, ते संन्यासी स्वामींना तपासण्यासाठी आले आहेत हे स्वामींनी ओळखले. ज्या घरी स्वामी बसले होते तिथून ते उठून दुसऱ्या भक्ताच्या घरी गेले. तिथे स्वामी आणि ते दोन संन्यासी अशा तिघांनाही पाटावर बसवले. स्वामींनी मनात ठरवले, आता एक चमत्कार करूया. दर्शन घेण्यासाठी क्षणार्धात लोकांची खूप गर्दी झाली. श्लोक. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात, ते निज हस्ते समर्थ संन्यास्या पुढे लोटिती. पाणी सुटले त्यांच्या मुखासी, म्हणती यथेच्छ मिळेल खावयासी, आज सारा दिवस उपावासी, जीव आमुचा कवळवला. मोडली जनांची गर्दी, तो येऊनी सेवे करी, संन्याशांपुढल्या नाना परी वस्तू नेऊ लागले. अर्थ, स्वामींच्या समोर जे असंख्य नैवेद्याचे पदार्थ पडले होते ते स्वामींनी आपल्या हाताने त्या संन्यासांच्या पुढे ढकलले, म्हणजेच लोटले. दिवसभर उपास असल्यामुळे त्यांच्या तोंडाला पाणी सुटले आणि ते मनात आनंदी झाले की आता पोटभर खायला मिळेल. पण लोकांची गर्दी मोडून त्याच क्षणी सेवेकरी म्हणजेच सेवक आले आणि संन्यासांच्या समोरचे सर्व पदार्थ घेऊन जाऊ लागले.
श्लोक. तेव्हा एका क्षणार्ध द्रव्यादिक सारे नेले, संन्यासी मनी झुरत व्याकुळ होत भुकेने. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी, सूर्य जाता अस्ताचळासी तेथोनिया उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी, रात्र होता तयांसी अन्नोदक वर्ज्य असे. अर्थ, सेवकांनी द्रव्यापासून सर्व काही एका क्षणात नेले. आता भुकेने व्याकुळ झालेले ते संन्यासी मनात झुरत राहिले. स्वामींनी मात्र त्या दिवशी अन्न आणि पाण्याचा स्पर्शही केला नाही. सूर्य मावळल्यावर स्वामी उठून गेले. त्या दोन संन्याशांना मात्र त्या दिवशी केवळ उपवास घडला, कारण रात्री त्यांना अन्न पाणी वर्ज्य होते. श्लोक. जे पातले करू छळना, त्यांची जाहली विटंबना, दंडावया कुत्सित जना, अवतरले यतिवर्य. त्यांच्या चरणी ज्यांची भक्ती, त्यांचे मनोरथ पुरविती. पसरली जगी ऐशी ख्याती, लीला ज्यांची विचित्र. श्रीपाद वल्लभ भक्ती, कलियुगी वाढेल निश्चिती. त्यांचा अवतार स्वामी यती, वर्णी कीर्ती विष्णुदास. अर्थ, जे स्वामींचा छळ करण्यासाठी आले होते त्यांची फजिती म्हणजे विटंबना झाली, कारण वाईट लोकांना दंड देण्यासाठी स्वामींनी अवतार घेतला आहे. ज्यांची स्वामींच्या चरणी दृढ भक्ती आहे त्यांचे मनोरथ स्वामी पूर्ण करतात. श्रीपाद वल्लभ स्वामींचेच हे अवतार असून कलियुगात त्यांची भक्ती निश्चितच वाढेल असे विष्णू कवी म्हणजे लेखक म्हणतात. श्लोक. श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा परिसोत प्रेमळ भक्त चतुर्थो अध्याय गोडहा. अर्थ, अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथातील प्राकृत कथांनी युक्त असलेला गोड असा हा चौथा अध्याय येथे पूर्ण झाला.
मित्रांनो, या चौथ्या अध्यायातून आपल्याला स्वामींच्या न्यायी स्वभावाची आणि निंदा करणाऱ्यांना त्यांनी दिलेल्या शिक्षेची लीला समजली. स्वामींच्या नावाचा जप सर्व संकटांवर मात करणारा आहे, हे लक्षात ठेवा. आता तुमच्यासाठी एक आनंदाची आणि महत्त्वाची सूचना. श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथाचे पूर्ण 21 अध्याय तुम्हाला तुमच्या Swami KrupaDrishti चॅनलवर याच पद्धतीने पूर्ण अर्थासह ऐकण्यासाठी आणि वाचण्यासाठी उपलब्ध होणार आहेत. पुढील अध्याय 5 चुकवू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून तुमचे प्रेम व्यक्त करा आणि ही माहिती इतरांनाही मिळावी यासाठी शेअर करायला विसरू नका. पुढील सर्व अध्यायांचे श्रवण करण्यासाठी Swami KrupaDrishti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ.